अकोला शहरातील एका राजकीय पक्षाचे शहर अध्यक्ष हे काही नगरसेवकांना घेऊन शिवसेना शिंदे गटात जाण्यासाठी इच्छुक असून त्यांनी अकोल्यातील माजी आमदार यांच्या मार्फत मुंबईमध्ये वेगवेगळ्या नेत्यांच्या भेटीसुद्धा घेतल्या आहेत. ते पक्षात आल्यास आम्ही पक्षात राहणार नाही, अशी भूमिका अकोल्याच्या एका जिल्हाप्रमुख व महानगर अध्यक्षांनी घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सध्या सुरू आहे. त्यांनी तसे पत्र आपल्या वरिष्ठ नेत्यांना पाठविले असून आम्ही यांना कंटाळूनच आपल्या पक्षात आलेलो आहोत. जर आपण त्यांना पक्षात घेतले तर अकोला शहरात हा वेगळा मेसेज जाईल, असे पत्र त्यांनी वरिष्ठ नेत्यांना पाठविल्याचे खात्रीलायक सूत्राकडून माहिती मिळाली आहे. हे नेते माजी आमदार मार्फत अकोला महानगरपालिकेच्या काही माजी नगरसेवकांना घेऊन शिवसेना शिंदे गटात जाण्यास इच्छुक असून त्यांनी तीव्र इच्छा व्यक्त केली आहे. त्यांच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा सुद्धा झाल्याचे कळते. अवघ्या काही दिवसात हा निर्णय लागण्याची दाट शक्यता असून मंत्रिमंडळामुळे वरील नेते व्यस्त होते. काही दिवसात मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन झाले की या नेत्यांना पार्टीत घ्यायचा आहे की नाही हा निर्णय वरिष्ठ घेणार आहेत. परंतु कोणत्याही पक्षाला कोणीही कितीही कार्यकर्ते पदाधिकारी आले, कोणत्याही पक्षातून आले तरी ते घ्यावेच वाटतात, हे मात्र विशेष. परंतु आम्ही आपल्या पक्ष स्थापनेपासून आपल्या सोबत आहोत, यांना कंटाळूनच आम्ही इथे आलो, असे पत्र वरिष्ठांना कळविल्यामुळे वरिष्ठ आता काय निर्णय घेतात याकडे अकोलेकरांचे लक्ष लागून असून माजी आमदार हे शहर अध्यक्ष व माजी नगरसेवकांना आपल्या पक्षात घेऊ शकतात का, आता ह्यासाठी माजी आमदाराची प्रतिष्ठा पणाला लागलेली दिसत आहे.